नमस्कार, श्री स्वामी समर्थ. रविवार 2 फेब्रुवारीला आहे वसंत श्री पंचमी. या दिवशी देवी सरस्वतीची पूजा केली जाते. प्रत्येक आईवडिलांना आपल्या मुलांनी भरपूर शिकावे, त्यांची प्रगती व्हावी असे वाटत असते. देवी सरस्वती ही विद्येची देवी आहे. त्यामुळे वसंत श्री पंचमीला आईने आपल्या मुलांसाठी काही उपाय केले तर आपल्या मुलांच्या शिक्षणात, नोकरीत भरभरून प्रगती होते, त्यांचे भविष्य उज्ज्वल होते. त्यामुळे हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. वसंत श्री पंचमीला देवी सरस्वतीचा जन्म झाला अशी धार्मिक मान्यता आहे. प्रत्येक महिन्यात पंचमी ही असतेच, पण माघ महिन्यात येणाऱ्या वसंत श्री पंचमीला विशेष महत्त्व आहे. तर वसंत पंचमीला आपण आपल्या मुलांच्या अभ्यासातील प्रगतीसाठी कोणता उपाय करावा, कसा करावा याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि अजून जर चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तर आपल्याला रविवार 2 फेब्रुवारीला वसंत श्री पंचमी साजरी करायची आहे. तर आपल्या घरी सरस्वती देवीचा फोटो किंवा मूर्ती असेल तर त्याची पूजा करायची आहे. सरस्वती देवीचा फोटो किंवा मूर्ती नसेल तर आपण आपल्या देवघराजवळ पाट ठेवून त्या पाटावर रांगोळी सरस्वती यंत्र काढले तरी चालेल, किंवा आपण एखाद्या कागदावर पेनाने सरस्वती यंत्र काढले आणि त्याची पूजा केली तरी देखील चालेल. या सरस्वती यंत्राला आपण हळद कुंकू अर्पण करायचे आहेत, फुले अक्षदा अर्पण करायचे आहेत. या दिवशी आपण सरस्वती देवीला पिवळ्या रंगाचेच फुलं अर्पण करायचे आहे आणि पिवळ्या रंगाच्या मिठाईचा नैवेद्य आपण सरस्वती देवीला दाखवायचा आहे. आपण या दिवशी पिवळ्या किंवा पांढऱ्या रंगाचेच कपडे घालायचे आहेत. काळ्या रंगाची कपडे अजिबात या दिवशी घालायची नाहीत, मुलांनीही घालायची नाहीत आणि आपणही घालायची नाहीत. त्यानंतर आपण ओम सरस्वती नमः या मंत्राचा जप करायचा आहे. हा मंत्र तुम्ही 11 वेळा म्हणा, 21 वेळा म्हणा किंवा 51 वेळा, 108 वेळा. या दिवशी आपण सात्विक आहार घ्यायचा आहे. वसंत पंचमी दिवशी आपण विद्येचा अपमान करायचा नाही किंवा विद्येला किंवा एखाद्या पुस्तकाला आपण पाय लावायचा नाही आणि रागही काढायचा नाही. या दिवशी आई वडिलांनी आपल्या मुलांच्या शिक्षणात प्रगतीसाठी हा उपाय करायचा आहे. मुलांच्या आयुष्यात त्यांना जे काही मिळवायचं आहे ते या उपायाने नक्कीच मिळेल. तर मुले मोठी असतील तर मुले स्वतः उपाय करू शकतात, पण मुले लहान असतील तर आई किंवा वडिलांनी हा उपाय मुलांसाठी करायचा आहे. जशी देवी लक्ष्मी ही धनाची संपत्तीची देवता आहे, तशी देवी सरस्वती ही विद्येची देवता आहे. त्यामुळे वसंत पंचमीला हा उपाय केला तर आपल्या मुलांच्या शिक्षणात प्रगती होणार आहे. तर या दिवशी रविवार असल्याने मुले दिवसभर घरीच असणार आहे, तर तुम्ही दिवसभरात कधीही हा उपाय केला तरी देखील चालेल. आणि जर आपली मुले हॉस्टेलवर असतील तर आपण मुलांना रविवारी 2 फेब्रुवारीला हा उपाय करण्यास सांगावे. तर आपल्याला हा उपाय करण्यासाठी आपल्याला दर्भाची किंवा तुळशीची काडी लागणार आहे. त्याचबरोबर आपल्याला मध लागणार आहे. दर्भाची किंवा तुळशीची काडी हातामध्ये घेऊन ती मधामध्ये बुडवायची आहे आणि आपल्या मुलांच्या जिभेवर एम हे अक्षर काढायचे आहे. एम हे अक्षर सरस्वती मातेचा बीज मंत्र आहे. सोन्याची काडी असेल म्हणजे आपली कानातली असते, पाठीमागच्या बाजूला जे टोक असते ते स्वच्छ धुवून आपण मधामध्ये बुडवले, त्याने आपण मुलांच्या जिभेवर एम हे अक्षर काढले तरी देखील चालेल. आणि जर आपण सोन्याने काढणार नसाल तर आपण दर्भाच्या किंवा तुळशीच्या काडीने हे एम हे अक्षर आपल्या मुलांच्या जिभेवर काढायचे आहे. आईला काही अडचण असल्यास, आई करू शकत नसेल तर वडिलांनी किंवा आजी आजोबांनी मुलांच्या जिभेवर एम हे अक्षर काढले तरी चालेल. यामुळे मुलांची बुद्धी तल्लख होते, स्मरणशक्ती वाढते, शिक्षणामध्ये त्यांची प्रगती होते. तर हा उपाय आपल्याला या पंचमीला करणे शक्य नसेल तर आपण प्रत्येक महिन्यात पंचमी तिथी असते तर त्यावेळी हा उपाय केला तरी चालेल. पण वर्षभरातील वसंत पंचमीला विशेष महत्त्व असते. त्याचबरोबर नवरात्रीमध्ये येणाऱ्या ललिता पंचमीला देखील हा उपाय केला तरी देखील चालेल. तुम्ही प्रत्येक महिन्यात येणाऱ्या पंचमी तिथीला हा उपाय केला तरी देखील चालेल. यामुळे आपल्या मुलांची बुद्धी तल्लख होणार आहे आणि स्मरणशक्ती वाढणार आहे. देवी सरस्वतीचा वरदहस्त आपल्या मुलांच्यावर कायम राहणार आहे. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.